तुळजापूरची तुळजाभवानी माता ही महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांची कुलदेवी आहे. या कुलदेवीचे श्रद्धेने स्मरण केल्यास संकटे दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात. कुलदेवी म्हणजे आपल्या घराण्याचे आध्यात्मिक रक्षण करणारी शक्ती. विशेष श्रावण नवरात्र, पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दिवशी कुलदेवीची पूजा केल्यास अतिशय शुभ फल प्राप्त होते. आता पाहूया तुळजाभवानी मातेची पूजा, नवस व कुलाचारासाठी योग्य शुभ दिवस आणि वेळ कोणते आहेत. तुळजाभवानी मातेची पूजा करण्यासाठी शुभ दिवस: मंगळवार मातेचा प्रिय वार, शुक्रवार स्त्री शक्तीचा दिन, अष्टमी, नवमी, अमावस्या, चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र, श्रावण महिन्यातील कोणताही दिवस, घरातील मोठ्या कार्याचा दिवस, पूजेला अधिक प्रभाव. मातेच्या पूजेसाठी शुभ वेळ: ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वी सर्वात पवित्र वेळ असते. संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळी देवीची आरती व प्रार्थनेसाठी योग्य वेळ. शक्य नसेल तर सकाळी सहा ते नऊ किंवा संध्याकाळी पाच ते सात या वेळेत पूजा करावी. आता जाणून घेऊया मातेचा कुलाचार कसा करावा. कुलदेवीचे मंदिर शक्य असल्यास दरवर्षी एकदा तरी भेट द्यावी. देवीच्या समोर नैवेद्य, नारळ, साडी, फळे अर्पण करावीत. देवीच्या नावाचा मंत्रजप करावा. ओम तुळजाभवानी नमः रोज अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. कुलस्वामिनीच्या नावाने दर मंगळवारी किंवा शुक्रवारी दिवा लावावा. घरात कुलदेवीचे चित्र किंवा मूर्ती पूर्वेकडे ठेवून दररोज नमस्कार करावा. जाणून घेऊया मातेचे उपाय. संकटापासून मुक्तीसाठी तुळजाभवानी स्तोत्र किंवा अष्टक पठण करा. विवाहासाठी अडथळे आल्यास देवीला साडेतीन वारी नवस करा. घरात कलह असल्यास देवीसमोर तुपाचा दिवा नऊ दिवस सतत लावा. आर्थिक अडचणीसाठी शुक्रवारी देवीला साखरपोळी आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करा. कार्यसिद्धीसाठी जय भवानी जय शिवाजी या घोषाने देवीचे स्मरण करा. जे उपाय आत्ता आपण केले, जाणून घेऊया त्याचे लाभ. कुलदेवीच्या कृपेने कुटुंबात एकोपा वाढतो, आरोग्य, धन, शांती, समृद्धी मिळते, मनोकामना पूर्ण होतात, संकटातून सुटका होते, अपत्यप्राप्ती व विवाहयोग्यता प्राप्त होते, देवीचे संरक्षण सतत जाणवते. व्हिडिओप्रमाणे सांगितलेल्या वारी आणि शुभ वेळी जर तुम्ही मातेची पूजा, कुलाचार केल्यास पूजेस अधिक फलदायी ठरते. आपली कुलदेवी तुळजाभवानी मातेची पूजा ही केवळ परंपरा नसून ती आपल्याला आधार देणारी शक्ती आहे. देवीवर श्रद्धा ठेवा, तिच्या चरणी नम्रतेने सेवा करा, ती नक्कीच आपल्यावर कृपा करेल. जय भवानी जय शिवाजी, जय तुळजाभवानी मातेची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.